दादा नमस्कार.
दादा नमस्कार.
अ, आज या उंबरवेढे मैदानामध्ये ना एक महत्त्वपूर्ण लढत पाहायला मिळाली, सरकार वर्सेस मथुर. अ, खूप मैत्रीपूर्ण लढत झाली. आजच्या लढतीविषयी सांगा ना.
दादा शरद तर शंभर टक्के मैत्रीपूर्ण झाली. ते आमचे भाऊजी आहेत राहुल दादा पाटील. शरद एकदम मैत्रीपूर्ण झाली. त्यांना पण माहीत नव्हता कुठला बैल निघाला, आम्हाला पण माहीत नव्हता. गाडी त्यांच्या नावात बैल म्हणजे नाव दिला होता, तर ते पण दुसऱ्या नावात गाडी फिरली, त्याच्यामुळे काय माहिती नव्हता कोणता बैल निघाला. पण शरद मैत्रीपूर्ण झाली शंभर टक्का.
अ, सरकारने आज म्हणजे खूप मोठं काम केलं आहे, म्हणजे आज हा मोठाच गुलाल मानला जाईल सरकारचा आतापर्यंतचा.
शंभर टक्का मोठा गुलाल मानला जाईल. बैल जरा पायामुळे बैल कमी होत येत होता, तर आम्ही जाम जणांच्या पैरं पण मागितलं, पण आम्हाला पैऱ्याला नाही नाही बोलली, बोलतो पैरा झाला आहे नंतर बघू पुढचा मैदान, असं म्हणजे प्रत्येक ह्या आम्हाला हे सांगा होता, कारण देत होता.
अ, मी पण बघत होतो ना, पाटगाव झाला या साईडला अ, सरकार हा नेहमी मैदानामध्येच असायचा.
सरकार नेहमी मैदान असं. आता आम्ही दोन मैदानं घरची गाडी पळवली, तर तो कोणी बैल नव्हता देत, तर आम्ही घरची गाडी सध्या दोन गुलाल घरच्या गाडीचा केलं. मग योगायोगाने रात्री रात्री बारा वाजता पायरा झाला त्याचा, तर पंकज ड्रायव्हर आणि रुपेश दादा पादीरचा त्यांनी पायरा करून दिला रात्री बारा वाजता. मग त्याही नाव ठेवलं, आम्ही गेलो नाव ठेवलं आणि लगेच आमचं नाव फिरला. आम्हाला माहीत नव्हता कोण निघेल नक्की, फक्त माहीत होता चंदर निघेल एवढाच माहीत होता नक्की, पण तो बैल माहीत नव्हता निघणार होता तो.
अ, मथुरविषयी काय बोलाल?
मथुर एक नंबर पब्लिकचा भिताड आहे मथुर. मथुर जरा लंपी मुला मथुर पण जरा आजारी पण आहे, त्याच्यामुळे मथुर कमी आला बस.
अ, कुठं ना कुठं एक चांगली लढत झाली, कारण मथुरला पण मला वाटतं आता मुंबईला आतापर्यंत गुलाल नाही झाला. आज प्रेक्षकांची त्याच्या जे चाहते त्यांची अपेक्षा होती, पण आज गुलाल तुमच्या म्हणजे सरकारने मिळवला. आणि जो तुम्ही पैऱ्याला नखऱ्या केला नांदिवलीचा, तर न- नखऱ्याविषयी सांगा ना थोडंफार.
नखऱ्या काय बोलायचं त्याच्याविषयी कमीच आहे. तो पब्लिक कापत कापत म्हणजे एकदम चांगला बैल, फक्त जरा मानतानी गाडी जरा हे तो जरा नखरा करतोय, जरा लागायला त्याला प्रॉब्लेम असतो बस, तर तो पब्लिकचा भिताड आहे मग नखऱ्या.
अ, पंकज ड्रायव्हरचा या सीझनला खूप मोठं नाव होतंय, आज पण गाडी त्यांनी पलवली.
पंकज ड्रायव्हर पहिल्यापासून दादा बैल पलतो तिथून मुरबाड सरकार तिथून पंकज ड्रायव्हर नियोजन तोच करतो, बैलच त्याचा आहे आम्ही असं म्हणू. नियोजनचा बादशाह तो आहे, गाडी पण तो आणतो. तो बैल तो ड्रायव्हर असला का आम्हाला काय वाटत नाही, म्हणजे सगळे ड्रायव्हर भारी आहेत तसं, पण पंकजला जास्त बैल पलतो.
अ, नक्की, कारण मला वाटतं आजची लढत कुठं ना कुठं एक मैत्रीपूर्ण लढत अशी जाणली जाईल आम्ही नेहमी.
शंभर टक्का मैत्रीपूर्ण शर्यत झाली आहे.
आणि जो मथुर आहे तो अखंड महाराष्ट्राचा लाडका आहे. मला वाटतं जसं आता सरकार पळालेलं आहे, कधी डावीला मथुर आणि सरकारी गाडी पण पळताना दिसेल. आता तुम्ही,
शंभर टक्का एक नियोजन आम्ही शंभर टक्का आम्ही शुभमदाशी बोलणं केलं आहे, पण जरा मथुर रिकवर असतो आम्ही गाडी शंभर टक्का पळवलं आम्ही
कारण आता मगाशी तुम्ही सांगितलं की राहुल दादा आमचे भाऊजीच आहेत, आणि सरकारविषयी काय सांगाल?
भाऊजी तर शंभर टक्का.
आतापर्यंत सरकारचा आता पहिलाच गुलाल आहे का या सीझनचा?
नाही नाही चौथा गुलाला एक गाडी आमची जरा हे झाली, जरा बैल आजारी होता तरी पण आम्ही काढला आमच्या, त्याच्यामुळे गाडी एक पया झाली बा मार खाला.
या सीझन. आणि जो नखऱ्या पळाला, ही गाडी कशी पळाली आज तुम्ही बघतात?
चांगली गाडी पळाली, गाडी म्हणजे एक मापा टप्पा एकदम म्हणजे याच्या एकामेकाला हे करत होते दोघं ते.
अ, अतिशय नौका बैल घेऊन मथुर आज मैदानामध्ये आला होता. जो चंदर आहे अ, तो पण चांगला पळतोय, त्याविषयी काय सांगाल?
चंदर पण चांगलाच बैल आहे, दिदाला पण त्याला माहित नाही, तो पण आमचा चांगला मित्र आहे, त्याला पण माहीत नसेल मग सरकार निघणार इकडे असं.
अ, गाडी कुठली ना कुठल्या नावाने पळते सरकार?
कैलासवासी राम दशरथ गडगे मानकिवली बदलापूर नावाने बोलते.
या नावाने पळते.
हां,
आणि खूप अभिनंदन तुम्हाला, आज खूप मोठा गुलाल झालेला आहे. आणि नक्कीच मी बघितला तेवढा जल्लोष पण नाही केला, कारण तुम्हाला माहिती आहे हा खेळ आहे, त्याच्यामध्ये हार जीत प्रत्येकाला बघावं लागतं.
खेळ आहे, खेळ खार जीत होतच राहते. आमचा ते घरचा संबंध असल्यामुळे आम्ही जल्लोष काय केला नाही, सगळ्यांना ओरडत होतो, त्यांना पण सांगितलं जल्लोष नको करू, आपलेच बैल आहे तो पण मथुर.
जाता आता राहुल दादा विषयी काय बोलाल?
राहुल दादा व्यक्तिमत्वाला एकदम दादा भारी. राहुल दादा राहुल दादा का माणूस नाही भेटणार कुठं, शंभर टक्का. कधी एका कधी पण रात्री बित्री फोन कर, कधी पण वेली प्रसंग येतो राहुल दादा.
चालेल, तुमचं खूप खूप अभिनंदन.
Thank you.
नमस्कार. काय सांगाल, आज एक मैत्रीपूर्ण लढत या उंबरवेढा मैदानामध्ये आम्हाला पाहायला मिळाली.
ये ना, ये ये.
नखरे आणि सरकार समोरून गाडी पण खूप मोठी गाडी होती, अतिशय नामचीन बैल म्हणजे मथुर. आज तुमचा गुलाल झालेला आहे, काय सांगाल आजच्या गुलालाविषयी?
काय नाही, आनंद आहे. शर्यत मैत्रीपूर्ण झाली. नखऱ्या पण आमचा आहे, मथुर पण आमचाच आहे.
नक्कीच असं गाडा मालक नक्कीच असं म्हटलं ना आम्हाला पण आनंद होतो मुलाखत घ्यायला, कारण जी बैलं आहेत ना ही आज जरी विरोधात पडली तर उद्या पायऱ्यात दिसतात.
शंभर टक्के एकत्र पळणार.
आणि लवकरच आता प्रेक्षकांना आवडेल बघायला डावीने नखरे आणि मथुरला पण पाहायला आवडेल.
नक्की नक्की.
आणि आजचा गुलाल हा खूप मैत्रीपूर्ण झाला. थोडा गुलालाविषयी आज नियोजन कसं ठरवलं तो सांगा ना.
नियोजन पूर्णपणे हो, रुपेश पादारेचा होता,
रुपेश पादरेचं नियोजन होता.
हां,
बाधितपाड्याचा.
गाडी आता ही पहिल्यांदाच पळवली का सरकार आणि नखऱ्या?
पहिल्यांदा तीन वर्षापासून आमचा पैरा झुलतोय, पण तीन वर्षापासून आम्ही मैदानाला आलो का या गाडीचं नावच असे, पण नाव फिरत नाही.
कशा
पण आज तीन वर्षानंतर पहिल्यांदा नाव फिरलं या गाडीवर, येऊन येऊन नियोजन झाल्यानंतर.
पहिल्यांदा फिरला आणि तो गुलाल पण मोठा झाला आजचा. आणि गाडीवर ड्रायव्हर म्हटलं तर पंकज ड्रायव्हर, आज त्याचं खूप मोठं
हा तो फिक्स ड्रायव्हर आमचा.
फिक्स ड्रायव्हर असतो.
नाव आहे.
हो, पहिल्यापासून तो दाखवलं.
तो नखऱ्याविषयी काय बोलायला अजून, कारण आता नखरे किती वय वय किती आहे साधारण नखऱ्याचं
पहिल्यापासून नखऱ्याला तो दाखवतो.
आता घेऊन आम्ही साडेतीन वर्ष झाली आणि दोन वर्षाचा असताना घेतला होता.
आतापर्यंत त्याच्या काही लढती आठवणीच्या
आता त्या सांगू शकत नाही, प्रत्येक लढतच तशी झालेली आहे त्याची.
तशाच आटीटटीच्या लढती कुठेतरी आज प्रेक्षकांचं मनोरंजन झालं, कारण मोठी लढत असल्यानंतर प्रेक्षक थांबतात बघायला.
आजची लढत म्हणून नाही, आम्ही एक म्हणजे.
मैत्रीपूर्ण शर्यत खेळलो आपण.
मैत्रीची गाडी. राहुल दादा विषयी काय बोलाल?
राहुल दादा एकदम दिलदार माणूस आहे, दिला सच्चा माणूस आहे. राहुल शेठ आपलाच आहे आणि मथुर पण आपलाच.
चालेल, तुम्हाला अभिनंदन आणि असेच मैत्रीपूर्ण लढती खेळत राहा, प्रेक्षकांचं मनोरंजन करत राहा. आपल्या चॅनलकडून तुम्हाला शुभेच्छा.
नक्कीच तुम्हाला पण.
धन्यवाद.